उकळत्या पाण्यामध्ये सिमला मिरची टाकून तर पहा. यापूर्वी ही रेसिपी तुम्ही कधीच केली नसणार आहे. सिमला मिरची आणि टोमॅटो उकळत्या पाण्यामध्ये टाकून असा काय मॅजिक होणार याचा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. ही रेसिपी एकदम नवी आहे. खरं तर ही रेसिपी मी स्वतः पहिल्यांदा जेव्हा केली होती ना, तेव्हा मला एवढी आवडलेली, मी आठवड्यातनं 2-3 वेळा तरी ही रेसिपी नक्कीच करते. जे लोकं सिमला मिरची खात नाहीत ना, ते लोकं आरामात ही रेसिपी आवडीने खातील याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर पहा, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सिमला मिरची सगळ्यात आधी पाण्यामध्ये उकळण्यासाठी अशी टाकून द्यायची आहे. सोबतच एक टोमॅटो, छान असा लाल टोमॅटो घ्यायचा आहे आपल्याला, मोठा एक टोमॅटो, त्याला अशा पद्धतीने कट मारायचा आहे. आणि आता हा टोमॅटोसुद्धा आपल्याला या सिमला मिरचीसोबत थोडा शिजवून घ्यायचा आहे. ही रेसिपी करायला खरं तर खूप जास्त सोपी आहे, तुम्ही टिफिनसाठी आरामात करू शकता अशीच आहे. तर पहा, इथे मी हा टोमॅटो घेतला आहे. आता हा टोमॅटो आपण पाण्यामध्ये टाकून देऊया आणि तुम्ही आकार पहा याचा, मुठीमध्ये आपल्या असा बसतोय म्हणजे बऱ्यापैकी मोठा आहे. 4 सिमला मिरचींसाठी आपल्याला एवढा टोमॅटो घ्यायचा आहे. जर लहान असतील तर 2 घ्या किंवा मग असा मोठा असेल तर एकच घ्या. आता गॅस मीडियम ठेवायचा आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला मध्ये मध्ये ही सिमला मिरची अशी हलवून घ्यायची आहे, म्हणजे मग ती सगळीकडनं व्यवस्थित शिजली जाईल. आपल्याला सिमला मिरची व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे आणि टोमॅटोची सालसुद्धा निघाली पाहिजे. झाकण ठेवूया आणि बारीक गॅसवर एक 5 मिनटं होऊन देऊया, तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊया. तर पहा, इथे मी 1 वाटी पोहे घेतलेले आहेत. आपण जे कांदा पोहे करण्यासाठी पोहे वापरतो ना, त्याच पोह्यांचा इथे मी वापर केलेला आहे. आता हे 1 वाटी पोहे आपल्याला सगळ्यात आधी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. पोह्यांमध्ये बऱ्यापैकी कचरा असतो किंवा मग पोह्याचं पाणीसुद्धा खूप डार्क काळं असं निघतं, त्यामुळे शक्यतो पोहे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तर पहा, इथे मी पोह्यांमध्ये पाणी घालून घेते आणि मग छान असं हाताने चोळून घेणार आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला पोहे धुवायचे आहेत. पहा, आपल्याला हे पोहे बऱ्यापैकी भिजवूनसुद्धा घ्यायचे आहेत, त्यामुळे त्याचं टेन्शन घेऊ नका की पोहे तुटले तर किंवा मग त्याचा खूप गाळ होईल का वगैरे, तर नाही, हे पोहे आपल्याला स्वच्छ पाण्याने आधी धुवूनच घ्यायचे आहेत. पहा, अगदी स्वच्छ पाणी निघालेलं आहे ना. आता हे सर्व पाणी मी यातनं काढून घेणार आहे आणि मग हे पोहे आपल्याला मिक्सरमध्ये घालून वाटून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता तुम्ही, इथे मी फक्त 1 मिनिटभर हे पोहे भिजत ठेवले होते, जास्त वेळ नाही, फक्त 1 मिनटं.
आता यामधलं पाणी आपण निथळून घेऊया. पहा, इथे मी संपूर्ण पाणी यातलं निथळून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पोहे घालायचे आहेत आणि मिक्सरला छान असे बारीक वाटून घ्यायचे आहेत. पण त्यापूर्वी यामध्ये मी एक हिरवी मिरचीसुद्धा घालणार आहे. आता तुम्हाला तिखट किती क्वांटिटीत हवं आहे ना त्यानुसार तुम्ही इथे मिरचीचं प्रमाण कमी जास्त ठेवू शकता. इथे मी एक हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे. लहान मुलांसाठी ही रेसिपी करते आहे, खरं तर ते खूप आवडीने खातात, तर त्यामुळे इथे मी एकाच मिरचीचा वापर करते. आता आपण हे वाटलेलं जे मिश्रण आहे ते एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. पहा, भांडं घेताना सुरुवातीलाच थोडं मोठं घ्या. त्यानंतरनं आपण यामध्ये हे संपूर्ण पोहे जे वाटलेले आहेत ते काढून घेऊया. आता इथे आपण पोहे काढून घेतलेले आहेत. पुन्हा मी त्याच वाटीने, सेम वाटीने एक वाटी रवा घेतलेला आहे. पहा, इथे मी बारीक रवा घेतला आहे, पण तुमच्याकडे जो रवा असेल ना त्या रव्याचा इथे तुम्ही वापर करू शकता. आता आपल्याला हा रवासुद्धा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. तर मी मिक्सरच्या भांड्यात रवा घातला. आता आपण जवळपास अर्धा ग्लास पाणी घालूया आणि हे वाटून घेऊया. गरज पडली तर अजून जास्त पाणी तुम्ही घालू शकता. आणि हे वाटून घ्यायचे. पहा, अगदी बारीक असं वाटलं गेलेलं आहे. इथे तुम्ही बारीक रवा वापरा किंवा जाड रवा वापरा, चालणार आहे, कारण आपल्याला हा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. तर पहा, याची छान अशी स्मूथ पेस्ट तयार करून घेतलेली आहे मी. आता आपण हे संपूर्ण बॅटर यामध्ये काढून घेऊया आणि हे सर्व आहे ना छान असं फेटून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पहा, पोह्यामध्ये थोडंसं जास्तीचं पाणी घातलं ना तुम्ही, अगदी थोडंसं तरी चालेल, म्हणजे मग त्याच्या खूप गाठी होणार नाहीत वाटल्यानंतर ना. तर पहा, इथे मी चमच्याच्या साहाय्याने ह्याच्या सर्व गाठी मोडून घेतलेल्या आहेत आणि छान असं हे फेटून घेतलेलं आहे. आता हे थोडा वेळ आपण साईडला ठेवूया, म्हणजे मग रवा थोडा फुलला जाईल. तोपर्यंत इथे सिमला मिरची आणि टोमॅटो शिजलाय की नाही ते पाहूया. पहा, सिमला मिरचीचा रंग बदललेला आहे पूर्णपणे. लगेच समजते की सिमला मिरची व्यवस्थित अशी शिजली गेलेली आहे. अशाच पद्धतीने सिमला मिरची आपल्याला शिजवून घ्यायची आहे. टोमॅटोची सुद्धा साल निघतीये, म्हणजे टोमॅटोसुद्धा शिजलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत पुढची तयारी आपल्याला करून घ्यायची आहे. इथे पहा, मी दोन लहान आकाराचे कांदे घेतलेले आहेत. अगदी मीडियम आहेत, खूप मोठेही नाही आणि अगदीच बारीकही नाही. आता हे दोन्ही कांद्यांची मी साल काढून कांदा धुवून घेतला. त्यानंतरनं व्हिडिओ दाखवते ना अगदी त्या पद्धतीने कांदा चिरून घ्यायचा आहे. कांद्याची जी पुढची बाजू असते ती काढून टाकलेली आहे आणि त्यानंतरनं अशा पद्धतीने कांदा मी छान बारीक असा चिरून घेणार आहे. तर पहा, इथे अशाच पद्धतीने आता संपूर्ण कांदा चिरून घेते. तर आपला इथे सगळा कांदा असाच बारीक चिरून झालेला आहे. आपल्याला कांदा खूप जास्त वापरायचा नाही आहे, 2 कांदे पुरेसे आहेत. त्याचबरोबर मी इथे 2 बटाटेसुद्धा घेतलेले आहेत. पहा, लहान लहानच बटाटे आहेत, इथे 2 बटाट्यांचा वापर केला आहे. मोठे असतील तर एकच घ्या. हे बटाटेसुद्धा आपल्याला अशा छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घ्यायचे आहेत. तर इथे मी दोन्ही बटाटे अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपण पाण्यामध्ये धुवून घेऊया.
एक दोन पाण्याने मी हा बटाटा धुवून घेणार आहे, म्हणजे यामधला जो स्टार्च असतो ते निघून जाईल आणि मग त्यामुळे आपला जो बटाटा आहे तो वाटल्यानंतरनं असा लाल पडणार नाही किंवा काळा पडणार नाही. तर पहा, इथे मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सेम भांड्यात बटाटा घालून घेतला आणि यामध्ये मी पुन्हा लिंबाचा रस घालणार आहे. तर पहा, इथे मी अगदी थोडासा लिंबाचा रस घातला आहे. लिंबाचा रस आवर्जून घाला. जर लिंबाचा रस नसेल तर 1-2 चमचे दह्याचा वापर तुम्ही करू शकता. जर दही किंवा लिंबूही नसेल तरीसुद्धा तुम्ही हा पदार्थ करू शकता, पण त्यामुळे टेस्ट छान येणार आहे. तर पहा, इथे मी बटाटासुद्धा छान असा अगदी फाईन वाटून घेतलेला आहे. पाणी न घालताच मी बटाटा इथे वाटून घेतलेला आहे. आता आपण हा बटाटा यामध्ये घालून घेऊया आणि त्यानंतरनं मिक्सरच्या भांड्यामध्ये बऱ्यापैकी बॅटर लागलेलं असतं, तर यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आणि पुन्हा हे एकदा फक्त मिक्सरला ऑन ऑफ मोडवर फिरवून घ्यायचं. तर पहा, हे संपूर्ण पाणी मी यामध्ये घालून घेतलं. आता आपण हे सर्व छान असं एकजीव करून घेऊया. पाहू शकता, अगदी या पद्धतीने मी हे सर्व छान मिक्स करून घेते. असं केल्यामुळे काय होईल, बटाटा आणि पोहे रवा सर्व एकजीव होईल आणि यामध्ये अजिबात गाठी वगैरे राहणार नाहीत. आत्ता या स्टेजला आपल्याला गरजेनुसार पाणी आत्ताच ॲड करून घ्यायचं आहे. हे बॅटर आपल्याला खूप जास्त घट्ट ठेवायचं नाही आहे, त्याचबरोबर अगदीच पातळही करायचं नाही आहे. हे मला थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून मी यामध्ये अगदी थोडंसं परत पाणी घातलेलं आहे. तर पहा, आता तुम्ही किती प्रमाणामध्ये वाटीमध्ये रवा आणि पोहे घेताय त्यानुसार तुम्हाला पाणी लागू शकतं. तर इथे मी सर्व हे छान असं मिक्स करून घेतलं. एक 5 मिनिटासाठी पुन्हा हे बॅटर साईडला ठेवून देऊया, म्हणजे रवा छान अजून फुलला जाईल. भरपूर असा लसूण सोलून घेतलेला आहे. हा लसूण आपण छान असा बारीक कट करून घेऊया. तुम्ही हवं तर लसूण ठेचून त्यानंतरनं चिरून घेतलात तरीसुद्धा चालणार आहे. तर पहा, अशा पद्धतीने मी हा संपूर्ण लसूण चिरून घेते. लसणाचा वापर थोडा जास्त करा, लसणामुळे या रेसिपीला खूप छान चव येते. तर पहा, आपला लसूण चिरून झालेला आहे इथे. अशा पद्धतीने लसूण चिरून घेतला. त्यानंतरनं जे थंड झालेली सिमला मिरची आणि टोमॅटो आहे ती घ्यायची आहे. आता आपल्याला इथे सगळ्यात महत्त्वाचं काय करायचं आहे की टोमॅटोची साल काढून घ्यायची आहे. इथे मी एका टोमॅटोचा वापर केला आहे, पण तुम्हाला हवं असल्यास तुम्ही 2 टोमॅटोसुद्धा वापरू शकता. तर पहा, इथे मी टोमॅटोची साल काढून घेतली. आता त्यानंतरनं जी आपली सिमला मिरची आहे ना तीसुद्धा पहा अगदी परफेक्ट अशी शिजली गेलेली आहे. आता या सिमला मिरचीमधल्या ज्या बिया आणि देठाकडची बाजू आहे ना ती आपल्याला काढून घ्यायची आहे. तर पहा, अगदी सहज ही सेपरेट होती आहे. अशा पद्धतीने मी चारही सिमला मिरचींची देठाकडची बाजू काढून घेणार आहे.
आणि यामध्ये जे पाणी राहतं ना, आपण जी भाजी उकळून घेतलेलं पाणी आहे ते पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतरनं ज्यावेळेस आपण पीठ मळतो ना चपातीसाठी त्यामध्ये तुम्ही ते पाणी वापरू शकता. जर तुम्ही चपात्या करणार नसाल तर तुम्ही ते पाणी झाडांनासुद्धा घालू शकता. तर पहा, इथे मी हे संपूर्ण देठं काढून घेतलेली आहेत. आता एका चॉपरमध्ये आपल्याला ही सिमला मिरची तोडून घालायची आहे, म्हणजे मग व्यवस्थित अशी ती बारीक होईल. तर पहा, अशा पद्धतीने मी तिचे छोटे छोटे पीस करून ही सिमला मिरची तोडून घालणार आहे. मी हे तोडते त्यावेळेस तुमच्या लक्षात येत असेल की सिमला मिरची किती प्रमाणामध्ये शिजलेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला ही सिमला मिरची शिजलेली हवी आहे, कच्ची अजिबात ठेवायची नाही आहे, तिला व्यवस्थित शिजवूनच घ्यायची आहे. असं केल्यामुळे काय होतं, सिमला मिरचीचा उग्रवास पूर्णपणे निघून जातो, अजिबात तिला स्वतःचा उग्रवास राहत नाही. ज्यांना सिमला मिरची आवडत नाही ना ते सुद्धा अगदी आवडीने खाणार आहेत, याची मी तुम्हाला गॅरंटी देते. पहा, इथे मी चारही सिमला मिरची चॉपिंगमध्ये इथे टाकून घेतलेले आहेत चॉपरमध्ये. त्यानंतरनं एक जो टोमॅटो आपण शिजवून घेतला होता तो सुद्धा लहान लहान पीसेसमध्ये कट करून यामध्ये घालून घेऊया. तर पहा, अशा पद्धतीने याच्या देठाकडची बाजू थोडीशी निबार आहे, पण तरीसुद्धा आपण ही वापरू शकतो. तर पहा, इथे मी सगळं व्यवस्थित घालून घेतलं. आता आपल्याला हे चॉपरला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. आपण पावभाजी करताना भाज्या कशा मॅश करतो तशा पद्धतीने मॅश व्हायला हवं आहे, म्हणजे खूप असं अगदीच बारीकही नाही आणि खूप मोठ्या मोठ्याही नाही. तर पहा, मी इथे तुम्हाला दाखवते, अशा पद्धतीने दरदरीत असं हे वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आता चला लगेच पुढची स्टेप करून घेऊया. तर पहा, इथे मी एक कढई ठेवलेली आहे, ज्यामध्ये आपण भाज्या उकळून घेतलेल्या ना, सेम तीच कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलं आहे. गरजेनुसार तेल घालायचं आहे, तुम्हाला जितपत हवं आहे तितकं तुम्ही घालू शकता. मी 2 चमचे इथे तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडतडून द्यायची. त्यानंतरनं यामध्ये जिरं घालायचं. पहा, जिरंसुद्धा छान असं फुललं गेलं की मग पांढरे तीळ घालायचे. आता थंडी आहे म्हणून मी पांढऱ्या तिळाचा वापर केला आहे. तुम्हाला जर पांढरे तीळ स्किप करायचे असतील तर नक्कीच तुम्ही करू शकता. त्यानंतरनं इथे मी लसूण जो ठेचून घेतला होता ना चिरून, तो घालून घेतला आहे. आता आपल्याला लसूण थोडासा तेलावरती परतवून घ्यायचा आहे. ही फोडणी ज्यावेळेस तुम्ही देताना लसूण घातल्यानंतर खरंच खूप छान सुगंध येतो. आता मी कट केलेला कांदा घालते आणि कांदा घातल्यानंतर ना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, गॅस आपला मीडियम टू हाय पाहिजे आणि यामध्ये लगेच मीठ घालून घ्यायचे, म्हणजे कांदा लवकर मऊ होईल. आता इथे मीडियम फ्लेमवर मी कांदा छान असा परतवून घेणार आहे. तर पहा, अशा पद्धतीने सगळीकडे हे मीठ लागलं गेलं आणि छान असा कांदा परतवून झाला. तर पहा, कांद्याचा रंग बदलेपर्यंत इथे आपण हा कांदा परतवून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही, आता कांदा व्यवस्थित असा परतला गेलेला आहे, मऊसुद्धा झाला आहे आणि त्याचा रंगसुद्धा हलकासा बदलला गेलेला आहे.
आता यामध्ये आपल्याला काही बेसिक मसाले घालायचे आहेत. अजिबात जास्तीचे मसाले वापरायचे नाही आहेत, अगदी बेसिक. सगळ्यात आधी हळद पावडर घातली, त्यानंतर रंग छान यावा म्हणून थोडीशी बेडगी मिरची पावडर, लाल तिखट आवडीनुसार घालायचे आणि पावभाजी मसाला घालायचा आहे यामध्ये अर्धा चमचा. खूप जास्त नाही, फक्त अर्धा चमचा इथे मी पावभाजी मसाला वापरलेला आहे. आणि थोडीशी तुम्ही धना पावडरसुद्धा इथे घालू शकता. आता हे सर्व मसाले छान असे तेलावरती आपण परतवून घेऊया. पहा, थोडा वेळ तेलावरती मसाले परतवून झाले की त्यानंतरनं जे चॉपरमध्ये वाटून घेतलेली सिमला मिरची आणि टोमॅटो होता तो घालून घ्यायचा. आत्ताच दिसायला ही चटणी एवढी अप्रतिम दिसतीये की त्याला तोड नाही आहे. तुमचा विश्वास बसणार नाही, ही खायला एवढी कमाल लागते ना, खरंच खूप जास्त छान लागते. आपण चवीनुसार परत मीठ ॲड करूया आणि पुन्हा हे छान एकजीव करून घेऊया. अतिशय चटपटीत अशी ही चटणी आपली तयार होणार आहे. तर पहा, मी हे सर्व छान असं मिक्स करून घेते. तुम्ही टिफिनसाठी फक्त ही एवढी चटणीसुद्धा देऊ शकता, ही अगदी झटपट होते. सिमला मिरची बॉईल होण्यासाठी ठेवायची, सिमला मिरची टोमॅटो, तोपर्यंत कांदा चिरायचा आणि लगेचच फोडणीची तयारी करून सिमला मिरची चॉपरमध्ये फिरून ही चटणी तुम्ही तयार करू शकता. चपातीसोबतसुद्धा खूप छान लागते, त्याचबरोबर भाकरीसोबत वरण भातासोबतसुद्धा छान लागते. पहा, आपण चटणी करण्यासाठी ठेवलेली आहे आणि इथे आपलं हे पीठसुद्धा छान असं भिजलं गेलेलं आहे. आता काय करूया, चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेऊया. तर पहा, इथे मी मीठ घालून घेते, यामध्ये मोहरी पडली होती तर इथे मी चवीनुसार मीठ घालून घेतलं. त्यानंतरनं हे सर्व छान असं पुन्हा फेटून घेते. अतिशय झटपट होणारी डिश आहे ही. जर तुम्ही सकाळी जरी करताय ना, मुलांच्या डब्यासाठी म्हणा किंवा मग मोठ्यांसाठी सुद्धा नक्कीच तुम्ही करू शकता. अदल्यामधल्या वेळेत भूक लागली तरीसुद्धा तुम्ही हा पदार्थ करू शकता. पहा, इथे मी इनो घातला आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून इनो छान फर्मेंट करून घेतलेला आहे. छान असा फेटून घेऊया. तर पाहू शकता तुम्ही, इनो आपला व्यवस्थित असा ॲक्टिवेट झाला आहे. हे पीठ आपण छान हलवून घेतोय. अशा पद्धतीने एका डायरेक्शनमध्ये हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा, खूप पातळही नाही आणि अगदीच घट्टही नाही असं हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. जर तुम्हाला यामध्ये इनो घालायचा नसेल तर हे पीठ तुम्ही 1-2 तासासाठी तरी फर्मेंट होण्यासाठी ठेवू शकता. पण इनो किंवा सोडा वापरला तर याला जाळी खूप छान येते, त्यामुळे शक्यतो इनो किंवा सोड्याचा वापर करा. आता मी इथे गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. पॅन छान गरम झाला आहे, त्याला तेलसुद्धा लावून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये डोसा घालून घेऊया. इथे मी तुम्हाला एकच डोसा करून दाखवणार आहे, फक्त म्हणजे तुमच्या लक्षात येईल की त्याला जाळी किती छान येते आणि पहिलाच डोसा आपला अजिबात चिटकत नाही.
डोसा करायला सुद्धा पहा किती सोपा आहे. पोह्यामध्ये एक हिरवी मिरची घालून पोहे वाटून घ्यायचे, रवा वाटून घ्यायचा. सेम प्रमाणामध्ये पोहे आणि रवा घेतलेला आहे. 2 बटाटे मिक्सरला वाटून घेतले, मीठ आणि थोडा इनो घालून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे की आपले पटापट डोसे तयार होतात. आणि पहा आपली ही चटपटीत चटणीसुद्धा तयार झालेली आहे. ही चटणी खरं सांगते खूप जास्त छान होते, अगदी मनापासून सांगते, एकदा नक्की करून पहा. केल्यानंतर ना मला कमेंट करून सांगायला विसरू नका की ही चटणी तुम्हाला आवडली की नाही, तुम्ही केलीत की नाही. वरतून कट केलेली कोथिंबीर घालूया आणि हे सर्व मिक्स करून घेऊया. जे सिमला मिरची खात नाहीत ना, खरं त्यांना एकदा आवर्जून द्या, त्यांना समजणार नाही ही सिमला मिरची आहे आणि खायला तर अप्रतिम लागते. तुम्हाला हवं तर थोडंसं लिंबूसुद्धा तुम्ही यामध्ये पिळू शकता. तर आपली चटणी तर तयार झालेली आहे. चला पाहूया डोसा झाला आहे की नाही. मी झाकण ठेवलं होतं एका मिनटासाठी फक्त आणि गॅस इथे मी बारीक करून ठेवलेला. आता पहा झाकण काढून घेते आणि मग थोडीशी ह्याची वाफ जाऊन द्यायची. त्यानंतरनं याला अगदी हलकंसं तेल लावून घ्यायचं. तुम्ही तेलाऐवजी बटर किंवा तूपसुद्धा वापरू शकता. आता आपण हे पलटी करून घेऊया. पहा अगदी सहज तव्यापासून सेपरेट होते. खालची साईड मी थोडीशी भाजून घेणार आहे आणि ही जी वरची साईड आहे ना हिलासुद्धा मी अगदी हलकंसं अजून भाजून घेणार आहे, कारण मला ही साईड थोडी अशी लाईट वाटते खूप, त्यामुळे या साईडने आपल्याला डाग पडेपर्यंत भाजायचं नाही आहे. आता खालच्या साईड मी अगदी थोडंसं होऊन देते. पहा अप्रतिम असा आपला हा डोसा तयार झालेला आहे. तुम्ही हवं तर पातळ डोसेसुद्धा घालू शकता, पण हे डोसे आहेत ना असे थोडे स्पंची जास्त छान लागतात. आता मी हा काढून घेतला आणि इथे दुसरा डोसा अशाच पद्धतीने घालून घेतला. आता हा दुसरा डोसा थोडा मोठा घातलेला आहे. तुम्ही हवं तर लहान लहान करा किंवा असे मोठेसुद्धा करू शकता. मस्त अशी यालासुद्धा जाळी येईल. पहा इथे मी एका प्लेटमध्ये चटणी आणि डोसा घेतला आहे. जाळीसुद्धा छान आलेली आहे आणि डोसासुद्धा खूप अप्रतिम झालेला आहे. पहा अगदी या पद्धतीने आपल्याला हे डोसे करून घ्यायचे आहेत. सगळ्या डोशांना शेवटपर्यंत अशीच जाळी येते आणि डोसे खायला खूप जास्त छान लागतात. बटरमध्ये केले तर अजून अप्रतिम. त्याचबरोबर ही चटणी खरं सांगते मी तुम्हाला खूप वेळा सांगितलं असेल पण परत एकदा सांगते, ही चटणी नक्की करा. केल्यानंतर ना प्लीज मला कमेंट करून कळवा तुम्हाला आवडली की नाही, कारण मला तर फार आवडली जेव्हा मी पहिल्यांदा केलेली. बरं चला, व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. अजूनही लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंट करून कळवा. रेसिपी केल्यानंतरसुद्धा कमेंट करा. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.